दिनांक 15 आणि 16 ऑक्टोबर रोजी चंद्रपूर येथील दीक्षाभूमीवर साजऱ्या होणाऱ्या धम्मचक्र अनुप्रवर्तन दिनाच्या पूर्वतयारीचा जिल्हाधिकारी विनय गौडा GC यांनी आढावा घेतला. चंद्रपूर शहरात होणाऱ्या धम्मचक्र अनुप्रवर्तन दिनाच्या 2 दिवसीय कार्यक्रमासाठी 3 बाबी अतिशय महत्त्वाच्या आहेत. यात गर्दीचे योग्य नियंत्रण, स्टॉल व्यवस्था आणि वाहतूक व्यवस्था, गर्दी नियंत्रणासाठी योग्य नियोजन करावे. तसेच भोजनदान व इतर कोणतेही स्टॉल हे चांदा क्लब ग्राउंडच्या आतमध्ये लावण्यात यावे. गाड्या तसेच बसेसची पार्किंग व्यवस्था, शहरातील पुतळ्यांची स्वच्छता, दीक्षाभूमी परिसराची स्वच्छता, पाणी पुरवठा, वीज पुरवठा आदी कामे संबंधित विभागाने गांभीर्याने पूर्ण करावीत. धम्मचक्र अनुप्रवर्तन दिनानिमित्त सर्व यंत्रणांनी योग्य समन्वय ठेवून आपापली जबाबदारी पार पाडावी. येणाऱ्या नागरिकांना कोणताही त्रास होणार नाही याची दक्षता घ्यावी. सामाजिक संघटना, नागरिकांनी जिल्हा प्रशासनाला योग्य सहकार्य करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी विनय गौडा GC यांनी केले.